साक्री तालुका इथं दादा इथं स्टार्ट होतो साक्री तालुका. नाही नाही, ही बॉर्डर आहे का? हां, अच्छा. तर मित्रांनो साक्री तालुका आणि इकडं नाशिक तालुका सुरुवात होतो. या मला ना बरेच दिवसापासून या घाटाचे किस्से वगैरे मी ऐकत होतो लहानपणापासून की इथं संध्याकाळी सहा नंतर कोणी सहसा जात नव्हतं पहिले, सहा किंवा सात नंतर. तर असं म्हणतात की संध्याकाळी सहा सात नंतर हा जो रस्ता आहे, आता दोन हजार पंचवीस म्हणजे एक दहा बारा वर्षापूर्वीचे किस्से. आणि मगाशी मला एक बाबा पण भेटले, त्यांनी मी सांगितलं की पूर्वी या घाटातून संध्याकाळी सहा किंवा सात नंतर कोणीही जात नव्हतं. त्याचं रिझन असं होतं की त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो की कारण काय होतं की संध्याकाळी सहा सात नंतर हा जो घाट होता, छोटासा घाट, त्याच्यातून इथले आजूबाजूचे गावकरी वगैरे होते ते वापरत नव्हते. हे पूर्ण इकडं बी जंगल आहे, इकडं बी जंगल आहे. आपण आता ना हळूहळू पारी चढू. नमस्कार मंडळी, सर्वांना प्रथम जय शिवराय. मी तुमचा मित्र गतीश पाटील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा बनवणार आहे मी, कारण मी आहे आता सध्या साक्री तालुक्यात. आणि मित्रांनो, माझा मागं हे जर तुम्हाला जंगल दिसतंय ना, हे भडगावचं जंगल आहे. मित्रांनो, हे भडगावचं जंगल आलं कुठं तुम्हाला माहिती आहे का? साक्री तालुक्यात जेव्हा साक्री तालुक साक्री तालुक्यातून जेव्हा आपण आपण म्हणतो ना की साक्री तालुक्यातून जेव्हा आपण नामपूर या छोट्याशा सिटीमध्ये जातो ना, तेव्हा रस्त्यात एक भडगाव बारी नावाची एक घाट येतो. तर मित्रांनो, मला ना बरेच दिवसापासून या घाटाचे किस्से वगैरे मी ऐकत होतो लहानपणापासून की इथं संध्याकाळी सहा नंतर कोणी सहसा जात नव्हतं पहिले, सहा किंवा सात नंतर. तर असं म्हणतात की संध्याकाळी सहा सात नंतर हा जो रस्ता आहे, आता दोन हजार पंचवीस म्हणजे एक दहा बारा वर्षापूर्वीचे किस्से. आणि मगाशी मला एक बाबा पण भेटले, त्यांनी मी सांगितलं की पूर्वी या घाटातून संध्याकाळी सहा किंवा सात नंतर कोणीही जात नव्हतं. त्याचं रिझन असं होतं की त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो की कारण काय होतं की संध्याकाळी सहा सात नंतर हा जो घाट होता, छोटासा घाट, त्याच्यातून इथले आजूबाजूचे गावकरी वगैरे होते ते वापरत नव्हते. तर मित्रांनो, थोडासा मी सांगितलं मगाशी की माझा व्हिडिओ हा वेगळा होणार आहे, तर तुम्हाला हे कारण जाणून घ्यायचं असेल, हा जो तुम्हाला घाट दिसतोय इथून संध्याकाळी सहा सात नंतर कोणती वाहतूक वगैरे होत होत नव्हती, म्हणजे एकदम फार कमी होत होती.
तर सर्वप्रथम तुम्हाला माझं चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून बेल आयकॉन वगैरे माझं येत जाईल, त्याला तुम्हाला क्लिक योग्य वेळी तुम्हाला करायचं आहे. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी सध्या दिवाळीनिमित्त साक्री तालुक्यात म्हणजेच माझ्या तालुक्यात आलेलो आहे. तर फार पूर्वीपासून माझे इकडे नातेवाईक राहतात. तर तुम्हाला माहिती असेल, जेव्हा आपण इथून म्हणजे साक्रीहून नामपूर चिंचवे वगैरे जातो ना, तेव्हा रस्त्यात एक भडगाव बारी म्हणजेच एक मजदी गाव आहे, त्या गावाकडून हा रस्ता आहे, तिथून एक दहा बारा किलोमीटर एक भडगाव बारी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की हा जो घाट होता हा पाच सहा सहा नंतर का बंद व्हायचा, याचं रिझन काय असेल तुम्हाला दिसत असेल. हे जंगल एवढं जबरदस्त पहिले इथं जंगल होतं ना की आज एवढं जंगल म्हटल्यावर ना पूर्वी फार जबरदस्त इथं जंगल असेल. दुसरी गोष्ट, हा घाट तेवढा एवढा डेव्हलप नव्हता आणि स्थानिक शेतकरी लोकच होती, म्हणजे गाववालीच होती, यांना सहा सात नंतर त्या रस्त्याने जायची कधी गरज पडत नसेल. तर तुम्हाला मी सांगतो, रस्ता खराब असेल किंवा त्यांचं गाडी वगैरे किंवा पायी जाण्यास योग्य नसेल. दुसरी गोष्ट म्हणजे ना, या घाटात दुसरं असं काही नसेल, म्हणजे तुम्ही जे म्हण म्हणत असेल की भूतं वगैरे आपण म्हणतो तसं काय नसेल. दुसरी गोष्ट म्हणजे हिंस्र प्राणी म्हणजेच आपण म्हणू शकतो बिबट्या किंवा आपण म्हणू शकतो ना की अस्वल वगैरे यांचा जो अटॅक असतो संध्याकाळी, असा घाटाजवळ ही प्राणी वगैरे जंगल आजूबाजू जास्त मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून हे पण इथं जास्त असू शकतात. म्हणून बरीचशी लोकं इथला संध्याकाळी सहा नंतरचा प्रवास हा टाळत असतील. दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये हा जो घाट बघून मलाही खूप छान वाटलं, किती आपण प्रगत झालेलो आहेत. म्हणजे पूर्वी जे आपण काय म्हणत असायचो, काही काही गोष्टी आपण म्हणू की अशक्य, आपण त्या गोष्टी शक्य करून दाखवलेल्या आहेत. रस्ता वगैरे खूप छान झालेला आहे आणि रस्त्याने येताना म्हटलं एक व्हिडिओ बनवू. आणि इथलं निसर्ग एवढं जबरदस्त आहे ना, निसर्ग व्हिडिओ वगैरे घेण्यासारखा इथला निसर्ग आहे. माझ्याकडे ड्रोन नाही आहे, पण थोडं मी तुम्हाला हायलाईट मारतो. हे बघा, तुम्हाला दिसत आहेत का हे डोंगर वगैरे तुम्हाला दिसत आहेत? या डोंगरच्या पलीकडे तिकडे गायण्याचा किल्ला आहे, हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल. हा डोंगर आहे ना, त्याच्या पलीकडं गायण्याचा किल्ला आहे. आणि त्यानंतर इथून जेव्हा आपण खाली जातो ना, साक्री तालुका इथं दादा इथं स्टार्ट होतो साक्री तालुका. नाही नाही, ही बॉर्डर आहे का? हां, अच्छा. तर मित्रांनो, साक्री तालुका आणि इकडं नाशिक तालुका सुरुवात होतो या घाटाचा. संध्याकाळी ना सहा सात नंतर ना इथं बरेचसे असं पाण्याचे स्रोत आहेत. याच्यामुळे काय असतं, जो हिंस्र प्राणी आहे तो रस्त्यावर येत असेल पाणी पिण्यासाठी आणि एकटा दुकटा माणूस जर पायी जात असेल तर बहुतेक अटॅक पण झाला असेल त्यावेळी. त्यामुळे लोक सहा सात नंतर हा घाट वापरणं बंद करायचे. ह्याच्या मागचं दुसरं रिझन काय नाही आहे. पण आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये आलो आहेत, घाटाचा बऱ्यापैकी विकास झालेला आहे, म्हणून आता आपल्याला इथं ट्रॅफिक बऱ्यापैकी दिसते. तर इथं स्थानिक एक बाबा मला भेटले होते, त्यांनी हे सांगितलं होतं की आम्ही संध्याकाळी सहा सात नंतर इथं फार कमी वर्दळ असं म्हणजे कोणी येतच नव्हतं, दूध गाडी वगैरे, की त्यांना एक एक दोन वेळा वाघ वगैरे दिसले. वाघ म्हणजे वाघ पट्टेदार वाघ नाही, वाघ म्हणजे तो इथं म्हणजे बिबट्याला लोक वाघ म्हणतात. साहजिक आहे, जंगल म्हटल्यावर इथं हरण पण आहेत आणि हरणी असल्यामुळे बहुतेक बिबटे वगैरे यांचा वावर मोठ्या प्रमाणात त्यावेळी असेल. तर मित्रांनो, हा घाट आपल्याला व्हिडिओ बनवायचा उद्देश हाच होता की हा दोन हजार पंचवीसमध्ये या काही आठवणी आहेत ते आपण सांगायचा प्रयत्न करतोय आपल्या व्हिडिओच्या मार्फत की दोन हजार आपण म्हणू शकतो की बारा तेराला मी पण आलो होतो की संध्याकाळी सहा सात नंतर इथून वावर फार कमी असायचा, गाडी नसायची डायरेक्ट. आणि आता दोन हजार पंचवीसला मोठ्या प्रमाणात इथं गाड्या वगैरे दिसतात. आजूबाजू भली मोठी इथं असलेली डोंगर जंगल याच्यामुळे ना बरेचशा भागावर ग्रामीण भागात असं संध्याकाळी घाट वगैरे बंद होऊन जायची. सहा सात नंतर कोणाचा वावर नसायचा म्हणून लोकं घाबरायची एकटे एकटे जाण्यासाठी. साहजिकच आहे, जेव्हा आजूबाजू तुमच्या आजूबाजू जंगल असेल ना तेव्हा लोकं घाबरतात. तर हे रिझन मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असं मी करतोय की या ज्या अफवा असतात पहिल्या व सहा सात नंतर इकडून कोणी जात नव्हतं, अमुक असायचं ढमुक असायचं, तसं काय नसायचं. फक्त हिंस प्राण्यांचा वावर, हिंस प्राण्यांचा वावरमुळेच ह्या गोष्टी लोकं टाळायची. एक सहज आठवण म्हणून हा एकला एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ आपले येत असतील आणि तुम्हाला हा चॅनलला सपोर्ट पण तेवढा करायचा आहे, कारण मी रेग्युलर आता व्लॉग वगैरे टाकणार आहे. मला बऱ्याच लोकांचा हे कमेंट्स वगैरे तर की सर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ का बनवत नाही, तर माझ्याकडे वेळच नसतो म्हणून असा हा प्रकार चालू <laughs> चालू झालेला आहे म्हणजे. पण मी नवीन नवीन तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, घेतो तुमचा निरोप. जय शिवराय, जय शंभूराजे.